लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीच्या वतीने सर्वांचं स्वागत लायन्स आर्ट अँड म्युझिक फेस्ट हा तीन दिवसांचा संगीतमय मेजवानीचा कार्यक्रम एकतीस जानेवारी एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी या कालावधीमध्ये संपन्न होतोय स्वातंत्र्यवीर बीदा सावरकर नाट्यगृहामध्ये <coughs> या सगळ्या एंटर लायन्स आर्ट अँड म्युझिक फेस्टची मेजवानी रत्नागिरीकरांना मिळणार आहे एकतीस तारखेला सुप्रसिद्ध गायिका सुरनवा फेम शरयू दाते त्याचबरोबर आमचे सत्यजित प्रभू प्रसाद पाधे आदित्य ओक यासारखे नामवंत वादक मंडळी या कार्यक्रमामध्ये असणार आहेत त्यामध्ये हिंदी मराठी गाण्यांचा मेलेडियस मोमेंट हा कार्यक्रम शरीरात्रीचा होणार आहे त्यानंतर एक तारखेला आत्ता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात गाजत असलेलं महानाट्य ज्याला आपण ए पहिलं ए आय बालनाट्य म्हणू शकतो ए आय महानाट्य म्हणू शकतो ते म्हणजे आजीबाई जोरात निर्मिती सावंत आणि इतर सर्व कलाकार अभिनय बिरडे आहेत अभिजित केळकर आहेत मृदाय गोडवले आहेत हे धमाल आजीबाई जोरात नावाचं नाटक एक तारखेला रात्री नऊ वाजता रत्नागिरीकरांना पाहायला मिळेल आणि दोन तारखेला या आर्ट अँड म्युझिक फेस्टचा समारोप होईल पंचमदा अर्थात आर डी बर्मन यांच्या इन्स्ट्रुमेंटल शोने ज्याच्यामध्ये पंचमदानी कंपोज केलेल्या एकदम सुपर डुपर हिट असलेल्या जी गाणी आहेत ती इन्स्ट्रुमेंटल माध्यमातून लोकांपर्यंत लाईव्ह पोचतील जवळजवळ बारा ते तेरा नामवंत आणि निष्णांत वाद्यवृंद सगळे कलाकार त्याच्यामध्ये आहेत त्याचं संगीत संयोजन आनंद सहस्रबुद्धे करत आहेत आणि अतिशय दर्जेदार वादक या कार्यक्रमामध्ये असणार आहेत त्यामुळे पहिल्या दिवशी गाण्यांचा कार्यक्रम दिल्ली मराठी दुसऱ्या दिवशी नाटक आणि तिसऱ्या दिवशी इन्स्ट्रुमेंटल शो अशा तीन एकदम बहारदार कार्यक्रमांची मेजवानी लायस आर्ट अँड म्युझिक फेसच्या माध्यमातून रत्नागिरी मिळणार आहे सर्वांना माझा नमस्कार मी गणेश दुरी अध्यक्ष लायन्स क्लब रत्नागिरी मी सर्वांना आवाहन करतो की लायन्स क्लब रत्नागिरी यावर्षी वर्षी लायन्स आर्ट अँड म्युझिक फेस्ट घेऊन आलेलं आहे एक रत्नागिरींना एक वेगळी संगीतमय मेजवानी आम्ही देणार आहोत आणि ह्या संगीतमय मेजवानी तीन दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या तिन्ही दिवसाच्या कार्यक्रमातून जो निधी संकलन होईल त्या निधीचं संक निधी संकलन केल्यानंतर तो लायन आय हॉस्पिटलच्या मदतीसाठी देण्यात येणार आहे त्या ठिकाणी डायलिसिस सेंटर असेल डोळ्यांची मोफत होणारी ऑपरेशन असतील अशा विविध उपक्रम आणि लायन्स क्लब नेहमीच विविध गरजो लोकांवर लोकांपर्यंत एक समाज कार्यक्रम करत असतात राबवत असतात याही कार्यक्रमासाठी तो निधी वापरला जाईल म्हणजे लोकांनी जो कार्यक्रमही बघावा आणि त्या कार्यक्रमातून तिकीट विकत घेऊन त्या अप्रत्यक्षरित्या आमच्या मदतीला हातभार बही भा लावावा असं सर्वांना मी आव्हान करतो आणि जास्तीत जास्त तिकीट घेऊन सर्वांनी या कार्यक्रमाची मेजवानी घ्यावी असं आवाहन करतो आणि सर्वांनी या कार्यक्रमा या असं आपल्याला सांगतो